भरता दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, दोष दोष ना कुणाचा. भरतजी स्वतःवर दोष घेत आहे. त्यावेळेस कौशल्या माता म्हणते, भरता याच्यामध्ये तुझा दोष नाही, माणूस पराधीन आहे. भरताला खूप मोठं दुःख झालं. वशिष्ठजी आले, सांत्वना केली, राजाचा अंत्यविधी उरकला. उरकल्यानंतर आता राज्यकारभार भरताला द्यायला पाहिजे. भरताने साफ नकार दिला, मी राज्यकारभार करणार नाही, मी माझ्या दादाकडे निघालो, प्रभूशिवाय मी राहू शकत नाही. भरतजी ऐकत नाही. मी आता उद्या प्रभू रामचंद्राकडे जाणार. सगळी अयोध्या नगरी आनंदित झाली. सगळेजण अयोध्येला जाण्याकरिता निघाले. अयोध्येतले रहिवासी सगळेजण भरतासोबत निघाले. सगळेजण अतिशय आनंदित झाले. गोस्वामी तुलसीदासजी महाराज म्हणताय, सगळ्या अयोध्यावासियांनी आपले आपले भरलेले घरदाराचा त्याग केला. कशासाठी त्याग केला? तर प्रभूसाठी त्याग केला. आणि सर्वजण भरत, शत्रुघ्न, कौशल्या, सुमित्रा, कैकेयी माता, वशिष्ठजी एवढंच नाही तर जनकजी सुद्धा निघाले म्हणताय. अनवाणी पायाने निघाले. एक गोष्ट लक्षात ठेवा, देवाकडे जात असताना अनवाणी पायाने गेलं पाहिजे. आपल्या आराध्याकडे जात असताना अनवाणी पायाने गेलं पाहिजे. पायामध्ये वाहना घालता कामा नये. पूर्वी सुद्धा आपल्याकडे पद्धत होती बघा. काय पद्धत होती? पूर्वीच्या काळामध्ये गावामध्ये वेश राहायची, बरोबर आहे की नाही? वेश राहायची. मग एखादी माऊली जर माहेरला गेली आणि माहेराहून येत असताना त्या वेशीमध्ये आली तर वेशीमध्ये आल्याबरोबर पायातल्या वाहना काढून घ्यायच्या, हातामध्ये घेऊन मग गावामध्ये प्रवेश करायची. पाहिलं असेल तुम्ही. पण पूर्वीची अवस्था कुठं आणि आताची अवस्था कुठं? तुमच्या तर गावामध्ये अवस्था खूप बेकार आहे महाराज. इथं कथा चालू आहे आणि इथून लोक बुटं घालून चाललेले आहे. आता दोन माणसं गेले बघा कथा सुरू व्हायच्या वेळेला, पण दोघातला फरक पाहिला का तुम्ही? मी फरक पाहिला. एकाने तेव्हा त्या साऊंड जवळ बुट काढले, हातात घेतले, आणि एक मात्र तसाच गेला बघा उद्धटपणे बिनलाजासारखा. काही मर्यादा असतात महाराज, मर्यादा आपण सांभाळल्या पाहिजे. पूर्वीच्या माता माऊल्या, पूर्वीच्या स्त्रिया माता माऊल्या सर्वजण मर्यादा सांभाळायच्या. पूर्वीच्या माऊल्या होत्या ना, त्या मोठ्या माणसाच्या समोर जात असताना कधीही डोक्यावर पदर घेतल्याशिवाय जायच्या नाही. तुमचं नाही, तुम्ही काय निवांत राहा, तुम्ही काय आता पदर बिदर घेऊ नका, तुम्हाला माफी आहे, 50% आरक्षण दिले ना, तो निवांत राहा. पण पूर्वीच सांगतोय मी, मोठ्या माणसाच्या समोर जात असताना मोठ्या माणसाला स्त्रियांनी आपल्या चार गोष्टी दिसू देता कामा नये. पहिली गोष्ट, आपले मोकळे केस दिसू देता कामा नये. स्त्रियांचे मोकळे केसच असता कामा नये. दुसरी गोष्ट, बाईचे कधीही दात दिसता कामा नये मोठ्या माणसांना. मोठ्याने हसता कामा नये. स्त्रीला जर हसूच आलं तर तिथल्या तिथं गालामध्ये हसावं, उगं बावळटासारखं दाताड काढून हसायचं स्त्रियांची मर्यादा नाही, ही स्त्रियांची मर्यादा आहे. दुसरी गोष्ट, बाईने आपल्या पायाचे नख दिसू देता कामा नये. तिसरी गोष्ट, बायांनी आपलं कपाळ कधी दिसू देता कामा नये. म्हणून पूर्वीच्या मावल्या इथपर्यंत पदर घ्यायच्या बघा, कुठपर्यंत? इथपर्यंत घ्यायच्या. पण पूर्वीचा इथला पदर इथं आला बघा, इथं आला, इथला पदर पुन्हा इकडं बुचड्यावर गेला. काय काय मावल्या फक्त इथं बुचड्याला गुंडाळतात बघा. तुम्ही मला महाराज लईच बारीक निरीक्षण करायला, मी काय ब्रह्मचारी नाही, मलाही बायको आहे ना. तुमचं सांगणार नाही, मला आणखी उद्याचे दिवस राहायचे, मी माझ्या घरचं सांगतोय. बघा, माझ्या घरचं म्हणल्यास किती खुश झाल्या, दुसऱ्याचं कसं का जळणं आहे का नाही? बरं, इथं आला त्याच्यात नवल नाही, बुचड्यावर राहिला तिथं बी बरं आहे थोडस, पण तिथलाही गेला आणि तर खांद्यावर आला. आता खांद्यावर लई झाला दिवस झाला टिकलाय, ते कशामुळे टिकलाय माहित आहे का? तिथं पिन काटा आहे म्हणून टिकलाय बघा. देवाकडे प्रार्थना, देवा देवा तुझ्याकडे एकच प्रार्थना आहे, याच्या खाली येऊ देऊ नको रे बाबा, याच्या खाली येऊ देऊ नको. मी म्हणत नाही, आमच्या संत जनाबाई महाराज सुद्धा बोलतात, डोईचा पदराला खांद्यावरी, हो डोईचा पदराला खांद्यावरी, आला आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाई,
भरल्या बाजारी जाई, भरल्या बाजारी जाई.
टाळी टाळी सर्वजण. डोईचा पदर आला खांद्यावरी, आला आता खांद्यावरी,
भरल्या बाजारी जाई भरल्या बाजारी जाई.
कैचा पदर आला खांद्यावरी. पण पूर्वीची सांगतोय, पूर्वी खूप मर्यादा होत्या. आणखीन एक पूर्वीची मर्यादा सांगतो. पूर्वी जर एखाद्याने हाक मारली, पूर्वी जर एखाद्याने हाक मारली, सासऱ्याने हाक मारली समजा, सुनबाई, तर पूर्वी सुनबाई काय म्हणायची? जी मामांजी, बरोबर आहे की नाही? आणि आता काय, जस काय कुत्री अंगावर पडायची. सगळा बदल होत चालला महाराज. आता बोलण्यामध्ये प्रेम राहिलं नाही, वागण्यामध्ये प्रेम राहिलं नाही, भावना राहिली नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही माझ्या माईसारखे आहात, तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहात. तुम्ही जर मर्यादा पाळली, तुम्ही जर संस्कार संपन्न झालात तर घरातले लेकरं, घरातला पती आपोआप संस्कार संपन्न होईल. म्हणून घरातली माऊली अगोदर सुधारली पाहिजे. अशा प्रकारे सर्वजण अनवाणी पायाने निघाले, अनवाणी पायाने निघाले. तमसा नदीच्या ठिकाणी आलेले आहे. तिथं गुहकाची भेट झाली. पुढे गेल्या गुहकाची भेट झाली. गुहकाला वाटलं होतं भरत रामाला मारण्याकरताच निघाला की काय, म्हणून गुहक सर्व सेना घेऊन सज्ज झाला होता. पण नंतर लक्षात आला, आपण अगोदर भेटून तरी बघू, जर मारण्याकरिता आला असेल तर माझे जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत मी याला गंगा नदी पार करू देणार नाही. भेटून यावं म्हणून गुहकजी भरतजीकडे गेले. पण ते भरताचं अद्भुत प्रेम पाहिलं आणि गुहकजी धाय उचलून रडायला लागले. प्रत्यक्ष गळा भेट घेतली आणि रामकथा गुहकजी सांगायला लागले भरताला. भरतजीचं स्वागत केलं. जिथं जिथं राम बसले होते, जिथं झोपले होते, त्या सगळ्या असणारे स्थान दाखवायला लागले. भरतजी बसलेलं स्थान इथं होतं म्हटलं की भरतजी साष्टांग प्रणिपात करायचे. इथं प्रभू झोपले होते म्हटले की भरतजी प्रदक्षिणा घालायचे. अशा सगळ्या गोष्टी. गंगेच्या नदीकाठी आले. तिथं आल्यानंतर अनेक होड्या बोलवल्या. सर्व अयोध्या नगरी होड्यामध्ये बसून पलीकडच्या काठेला गेलेले आहे. असा प्रवास करत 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 भरतजी आता चित्रकूटामध्ये पोहोचले. काही अंतरावरच प्रभू रामचंद्राची कुटिया आहे. तेवढ्यामध्ये एवढा मोठा जनसमुदाय पाहिला लक्ष्मणाला. लक्ष्मणाला राग आला. कोण आहे हा? भरत आहे, नक्कीच आपल्यावर आक्रमण करण्याकरिता आला असेल. लक्ष्मणजी बाण घेऊन सज्ज.
त्यावेळेस प्रभूने सांगितलं, लक्ष्मणा थांब थोडं. आणि प्रत्येक वेळेस राग राग करत असतात का? क्रोध असतो का? थांब थोडं. थांबवलं. भरत आपल्याला मारण्याकरिता आला नाही. भरतजीला पाहिलं, राम प्रभूचंही अंतकरण भरून आलं आणि भरतजीचंही अंतकरण भरून आलं. धावत पळत आले भरतजी आणि प्रभूच्या चरणावर घट्ट मिठी मारली, धाय मोकळून रडायला लागले. प्रभूने भरतजींच्या खांद्याला धरलं, उभं केलं आणि दोघांची गळाभेट झाली. बघा, भरतजींची रामाची भेट या चित्रकूटामध्ये झालेली आहे. गुहकजी म्हटले, हे प्रभू, गुरु वशिष्ठही आलेले आहे, तिन्ही माता आलेली आहे, सर्व अयोध्यावासी आलेले आहे. प्रभू रामचंद्र परमात्मा गेले, गुरूंना साष्टांग प्रणिपात केला.